आज दयानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं आम्ही इथं आपल्याला येऊ घातलेल्या काळात समाजाला दिशा दाखवणारे काही कार्यक्रम करण्याच्या निमित्तानं माहिती देण्यासाठी उपस्थित आहोत. सर्वात महत्त्वाचं की दयानंद शिक्षण संस्था सातत्यानं आपल्या शहरातून चांगले खेळाडू राष्ट्रीय पातळीवर तयार व्हावेत या दृष्टीनं विचार करून हे स्पर्धेचं 6वं वर्ष आहे. अशी एक राष्ट्रीय स्तरावरची दयानंद हॅण्डबॉल प्रिमियर लीग आपण आयोजित करत आले. ही दयानंद हॅण्डबॉल प्रिमियर लीग आयोजित करत असताना यावर्षी केंद्र शासन आणि आमची शिक्षण संस्था यांच्या वतीनं महर्षी दयानंद सरस्वती यांची 200वी जयंतीनिमित्त हा इव्हेंट आणि पूर्वीच्या परंपरेनुसार घेत आहोत. हा इव्हेंट हा ओपन हँडबॉल टुर्नामेंट या अंतर्गत आहे. याच्यात भारत देशातले आपल्या मिलिटरीचे, मुंबई पोलीस किंवा BSF, Tamil Nadu, Mysore, Gujarat साई असे अनेक वेगवेगळ्या राज्यातून संघ सहभागी होतात. त्याचप्रमाणे आपल्या राज्यातूनही संघ सहभागी होतात. या स्पर्धा दयानंद महाविद्यालयाच्या काशीनाथ प्रशालेच्या असावा प्रशालेच्या मैदानावरती 10, 11, 12 असे 3 दिवस आहेत. माझी आपणास नम्र विनंती आहे की हे आपल्या शहरातील पालकांच्या आणि खेळाडूच्या किंवा त्याच्याकडे कल असणाऱ्या मुलांच्या निदर्शनास यावं, त्यांनी ते पाहायला यावं. या स्पर्धा डे नाईट पद्धतीच्या असतात, दिवसभरही चाललेल्या असतात, रात्री पण उशीरपर्यंत चालतात. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे 51,000 रुपये रोख, एक 5 फूट उंचीचा चषक, दुसरं प्राइज 30,000, तिसरं प्राइज 11,000, चौथं प्राइज 7,000 प्लस चषक आणि याचबरोबर ती उत्कृष्ट खेळाडू किंवा गोलकीपर या पद्धतीची पारितोषिकं ठेवली जातात. स्पर्धेची प्राइजेसची अमाऊंट खूप मोठी आहे. यापूर्वीच्या स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशाच्या संघाला जे कोच आहेत, गाईड आहेत, भारतीय संघात जे सहभागी झालेले आहेत, पंजाबचे विद्यार्थी तेही सहभागी झालेले होते. उत्कृष्ट खेळ पाहायला मिळतो आणि याचाच परिणाम म्हणून मी सांगतो की दयानंद महाविद्यालयात अतिशय चांगल्या पद्धतीचे हँडबॉल खेळाडू तयार होत आहेत. यावर्षी आमची 19 वर्षाखालील मुलांची हँडबॉलची टीम राज्यस्तरीय प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. ही पहिल्यांदाच अशा पद्धतीची अचिव्हमेंट आहे. पण याचबरोबर आज जर मी तुम्हाला अशी माहिती द्यायची म्हटलं तर या खेळाडूच्या आरक्षणामधून अनेक विद्यार्थी हे पोलीस अधिकारी, मिलिटरीमध्ये, पोलीस भरतीमध्ये वेगवेगळ्या पदावरती 5% खेळाडूंना जे आरक्षण आहे त्याच्यातून कार्यरत झालेले. आमचा एकच उद्देश या स्पर्धेच्या पाठीमागचा आहे की जास्तीत जास्त खेळाडू तयार व्हावे, शरीरयष्टी आरोग्य चांगलं राहावं आणि नोकरी मिळावी आणि हे समाजाला माहिती व्हावं आणि त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतो. माननीय विजयकुमार देशमुख पारितोषिक वितरणासाठी माननीय आपले पोलीस कमिशनर एम राजकुमार हे उपस्थित राहणार आहेत. आणि या स्पर्धेच्या कालावधीमध्ये आम्ही वेगवेगळ्या सेशनला शहरातल्या प्रतिष्ठित लोकांना याच्यासाठी बोलवलेलं आहे. आजपर्यंत दयानंद शिक्षण संस्थेनं अनेक शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू तयार केलेले आहेत. हे आपल्या सहकार्यातूनच निर्माण झालेलं आहे. आपलं सदिच्छा प्रेम आणि याचं प्रसिद्धीकरण चांगलं करावं अशी विनंती.